नांदेड इनरव्हील क्लबचा पदग्रहण सोहळा नुकताच पार पडला. नांदेड इनरव्हील क्लबच्या अध्यक्षपदी विमल यन्नावार तर सचिवपदी सोनाली देशमुख यांची निवड करण्यात आली. जयश्री राठोड यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने विमल यन्नावार यांची निवड करण्यात आली आहे. शिवाय उपाध्यक्षपदी मीनाक्षी पाटील, सहसचिवपदी रेखा शर्मा, खजिनदारपदी डॉक्टर उर्मला मालू, ISOपदी मोनल रस्तोगी, एडिटरपदी मुग्धा देशपांडे, CCपदी सुनीता चव्हाण, CLCपदी मेनका डेझिल यांची निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार यांची प्रमुख उपस्थिती होती. इनरव्हील क्लब हे सामाजिक क्षेत्रात अग्रेसर आहे. सामाजिक उपक्रम या संघटनेकडून राबवले जातात. कार्यक्रमादरम्यान गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला संघटनेच्या महिला पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणते हा हा हा, आपण सगळे बोलू ही ही ही, हा हा हा, ही ही ही.
Vimal Yannawar, Inner Wheel Club of Nanded या सामाजिक कार्य करणारी ही एक संस्था आहे आणि या Inner Wheel Club of Nanded 313 district खाली येतं आणि या ठिकाणी माझी प्रेसिडेंटशिप म्हणून निवड झालेली आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे, पदभार पदग्रहण समारंभ, म्हणजे आउटगोईंग प्रेसिडेंट आम्हाला इनकमिंग प्रेसिडेंटला सगळं त्यांचा पदभार आणि त्यांची जबाबदारी आमच्यावरती सोपवतात आणि त्याप्रमाणे वर्षभर आम्हाला हे काम करावं लागतं. मी प्रेसिडेंट विमल यन्नावार माझं नाव सांगते आहे. तर या ठिकाणी आमचं वरूनच आम्हाला एक थीम येते आहे. ती थीम आहे हार्टबीट ऑफ ह्युमॅनिटी आणि त्याच्यानंतर रीच अँड इन्स्पायर. तर या थीमला अनुसरून आम्हाला काही प्रोजेक्ट्स आम्हाला घ्यावे लागतात वर्षभर. आणि हार्टबीट ऑफ ह्युमॅनिटी म्हणजे गरजूंपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. आपला प्रत्येक हृदयाचा हा जो स्पंदन आहे ते गरिबांच्या मदतीकरताही उपयोगाला यावं, असा हा आमच्या ह्या इनरव्हीलचा थीम आहे. त्याच्यानंतर दुसरं थीम आहे reach and inspire. Reach and inspire म्हणजे तळागाळापर्यंतच्या गरजू लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे आणि त्यांना लागेल ती तेवढी मदत आम्हालाही करायची आहे.
म्हणते हा हा हा, आपण सगळे बोलू ही ही ही, हा हा हा, ही ही ही.